अजित पवारांवरती टीका केल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तुम्ही एक आवाहन केलं होतं की मी आज बारामतीमध्ये येणार आहे आणि दम असला तर त्यांनी मला रोखून दाखवावं हे बघा मी नाही पहिल्यांदा आव्हान केलं एक सूरज चव्हाण नावाचा एक प्रवक्ता आहे राष्ट्रवादी काय युवकचा काहीतरी आहे काय पद आहे ते मी माहिती नाही महाराष्ट्राला माहिती आहे का तुम्हाला कोणाला तो सुरज चव्हाण म्हणतो की महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही बारामतीत आलोय मी बारामतीत सुरज चव्हाण एक मेंढपाळाचा पोर मी आमच्या नादाला तू लागू नको आणि तुमच्या वरिष्ठ सभागृहातल्या आमदारानं ज्यावेळी मला वाय झेड म्हणलं त्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि दादा पवार तुम्ही वरिष्ठ सभागृहातल्या मिटकिरीला तुम्ही घेतले शिव्या देतो तुमचा आमदार आम्ही काय मागितलं आम्ही निधी मागितला म्हणून तुम्ही शिवे देणार आणि त्याला तुम्ही वरिष्ठ सभागृहाचा आमदार केलाय आणि तो तुम्ही स्वतः ओबीसी आहे काय तू जन्मानं ओबीसी आहेस कधी बोलला तू विधान परिषदेमध्ये हे असली बिंडोक माणसं ज्यांना सामाजिक न्याय माहीत नाही दीनदलित माहीत नाही शोषित वंचित माहीत नाही भटक्या विमुक्त जाती जमाती माहीत नाहीत त्या लोकांकडून काय का अपेक्षा करणार आणि म्हणे आम्ही पुलेश आंबेडकर आम्ही पुलेशू आंबेडकर काय रे काय सांगितलं होतं पुलेश शाहू आंबेडकरांनी कारखाने काढायला सहकारी साखर कारखाने मोडीत काढून खाजगीकरण करून स्वतःकडे घ्यायला दादा कारखान्याचा टर्न ओव्हर हो आहे तेवढा आमच्या ओबीसीला साठ टक्के ओबीसीला निधी मिळत नाही ही <Santhe> आमची ओढ आहे अजितदादा पवार वैयक्तिक भांडण नाही तुमच्याशी तुमच्या या इथल्या व्यवस्थेशी प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे का हो कशासाठी लागतात तुम्हाला सगळी पद घरात आम्ही माणसाने मत द्यायला जन्म घेतलाय ते अशा अनेक प्रश्न आहेत अजितदादा पवारांचं माझं वैयक्तिक भांडण नाही पण आमच्या शोषितांचा वंचितांचा आवाज या अर्थमंत्र्याला ऐकायला जाणार आहे का आणि मग या अर्थमंत्र्याचा जे मुख्यमंत्री महोदय म्हणून मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना आमची विनंती आहे की आम्ही तुम्हाला खूप विश्वासानं आम्ही तुम्हाला मतदान दिलं आहे तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष दाखवाचे आहेत अर्थ खात्याचं कुठेतरी आज्ञा नाही बघा मी लक्ष्मण हाके या महाराष्ट्राला जबाबदारीने बोलतोय दादा पवार गेल्या वीस वर्षात वीस वर्ष झाले अर्थमंत्री आहेत या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या वर जर ओबीसीला निधी जर दिला असेल तर मी उद्या जाहीर रित्या सगळे आरोप माग घ्यायला तयार आहे जर एक टक्का बजेट जर महाराष्ट्रातल्या साठ टक्के लोकांना दिलं जात असेल तर अमोल मिटकरी कोणते चव्हाण कोणते घासलेट चोर काय तो मिटकरी एक टक्का बजेट लाज लाज फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता काय तुम्ही एक टक्का बजेट देता अरे तुमचा एखादा कारखाना बंद पडला तर शंभर सव्वाशे कोटी लगेच देणारी तुम्ही अवला मी अनेक दिवसांपासून सांगतोय हाके हा तोडपाणी बहाद्दर आहे ओबीसीचा तो स्वयं घोषित नेता आहे त्याला उगाच मी झाकण हा शब्द वापरला नाही तो फार कमी बावलटांना मी तो वापरत असतो त्यातला हा एक बावलट आहे यांनी मागील दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या यामध्ये यांनी जाणीवपूर्वक ओबीसी समाजाचे काही कॅन्डिडेट उभे केले होते आणि नंतर प्रेशर गट तयार करून एक दबाव गट तयार करून मग काही लोकांना त्यांनी विड्रॉल करायला लावला त्याच्या अनेक ऑडिओ क्लिप्स अनेक मला सगळ्या महाराष्ट्रातून विशेषतः मराठवाड्यातून अनेकांनी पाठवले अनेकांनी माझ्याशी फोनवर संपर्क केलाय की आम्ही इतकं तिथं काळजाचं पाणी केलं मरणाचं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले स्वतःच यांनीच मराठा ओबीसी मध्ये वाद लावण्याकरता स्वतःची गाडी वगैरे फोडून घेतली आणि स्टंटबाजी केली कशा करता आपल्या उमेदवाराला थोडं निवडून आणता येईल पण ते उमेदवारही उभं करताना उदाहरणार्थ भोकर विधानसभा मतदारसंघ हा परंपरागत तिथले नेते अशोकराव चव्हाण साहेबांचा सा सा मतदारसंघ राहिलेला आहे यावेळेस त्यांच्या कन्या तिथे निवडणूक लढत होत्या श्री जया चव्हाण आणि त्यांच्या विरुद्ध यांनी एक उमेदवार उभा केला आणि शेवटच्या क्षणी त्याला विड्रॉल करायला लावला उमेदवार प्रहार पक्षाकडून उभा केला गेला होता सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा अधिक बच्चे होणं या पद्धतीनं माहीत आहे सांगायचं तात्पर्य असं सा की विधानसभेच्या वेळेस ओबीसीना फूस लावायची की तुम्ही उभे राहा आपल्याला मराठ्यांविरुद्ध उमेदवार द्यायचे आहेत तिथे आणि ज्या वेळेस ओबीसी घटकातला एखादा गरीब माणूस तिथं प्रयत्न करतो तो आर्थिकदृष्ट्यात थकलेला असतो पण लोकांची त्याला मान्यता असते अशा वेळेस त्याच ओबीसीचा राजकीय फायदा घ्यायचा आणि स्वतःची घरं भरायची असे काळे धंदे या हाक्याचे आहेत त्याच्यामुळे मी त्याला परत सांगतोय की तू तु, तुझ्या अवकातीत राहा लायकीत राहा तू जे म्हणतोय ना मिटकरीच्या उजव्या गालावर वाय डाव्या गालावर जोरदार झेड काढणार मी तुझ्या उजव्या गालावर डाव्या गालावर आणि तुझ्या पार्श्वभागावर सुद्धा वाय झेड काढणार एवढं तू लक्षात ठेव